नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आता आपण वेगवेगळी ताण येण्याची कारणं पाहिली, जसं पैसा, नाती, मुलं, नोकरी, धंदा, आरोग्य, अपेक्षा वगैरे वगैरे वगैरे. तर जगातल्या सर्वच लोकांना, अगदी मलासुद्धा आयुष्यात कधीतरी ह्या कुठल्या ना कुठल्या एका कारणाने ताण आलेला असतो. पण ह्या सगळ्या एवढ्या गोष्टींवर आपण ताबा मिळवला की ताणाचं काम तमाम होतं, बरोबर ना? बट असं नसतं. खरं तर या गोष्टी आपल्या ताब्यात कधीच नव्हत्या, आत्ताही नाही आहेत <laughs> आणि कधीही नसतील भविष्यात सुद्धा. पण आपल्याला असं वाटतं की आपण या सगळ्या गोष्टींवर ताबा मिळवू शकतो. म्हणजे बघा, आपण खूप अभ्यास करतो, आपल्याला यशही मिळतं आणि आपल्याला असं वाटतं की अशा प्रकारे अभ्यास केला की यश अगदी निश्चित. किंवा आपण एखाद्या विशिष्ट प्रकारे कपडे घालतो, बोलतो, लोक प्रभावित होतात आणि आपल्याला असं वाटतं की असं वागलं, बोललं, असे कपडे छान घातले की लोक हमखास इम्प्रेस होतात. आपल्यापेक्षा वयाने, अवद्याने लहान व्यक्तीशी आवाज चढवून बोललो की आपलं म्हणणं ऐकलं जातं, काम लवकर होतं आणि आपल्याला असं वाटतं की असं आवाज चढवून बोललं की आपलं काम लवकर होतं. आता 10पैकी 9 वेळा, 100पैकी 90 वेळा असं होतही असतं. त्यासाठी खरं तर देवाचे आभार माना. पण असं कधी कधी होत नाही. कधीतरी हा भ्रमाचा भोपळा फुटतो आणि भ्रमाचा भोपळा फुटतो तेव्हा आपणही कोलमळतो, कोसळतो आणि त्यावेळेला काय करायचं हेच कळत नाही. आपल्याला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टींवर ताबा मिळवलाय किंवा ताबा मिळवू शकतो, पण हा खरं तर एक भ्रम आहे. हा भ्रम आहे हे समजून आपण जेव्हा सगळ्या गोष्टी करतो, बोलतो, तेव्हा भ्रमाचा भोपळा तयारच होत नाही आणि त्यामुळे तो फुटायचाही प्रश्न येत नाही.
वातावरण एकदम गंभीर झालंय ना? <laughs> एक गुड न्यूज देते तुम्हाला. ताण येण्याचं एक आणि फक्त एकच कारण आहे आणि ते म्हणजे आपल्या मनातील आपल्या भोवतालच्या जगाविषयीच्या कल्पना ह्या खूप ठरीव आणि घट्ट असतात आणि त्या आपल्या कल्पनेनुसार या भोवतालच्या जगामध्ये काही घडत नसतं. <laughs> पण ठरीव कल्पना म्हणजे काय? तर या वयात अमुक ती गोष्ट झाली पाहिजे, सुनेने असं वागलं पाहिजे, सासूने तसं वागलं पाहिजे, नवऱ्याने असं वागलं पाहिजे, मुलग्यांनी असं वागलं पाहिजे, मुलींनी असं वागलं पाहिजे, डॉक्टर असे असतात, इंजिनियर असे असतात, नोकरी करणारे असे असतात, व्यवसाय करणारे असे असतात. एकंदरीतच आपण स्वतः आपल्या जोडीदाराने, सासू सासऱ्यांनी, नातलगांनी, शेजाऱ्यांनी, समाजाने, देशाने, जगाने कसं वागायचं याच्या कल्पना, विचार आपल्या मनात ठरून गेलेले असतात. अशा ठरीव कल्पना अनेको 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 आहेत आणि या ठरीव कल्पनांनुसार जगात काहीच चालू नसतं. बाहेर अर्थातच या कल्पनांपेक्षा वेगळंच काहीतरी चालू असतं आणि त्यामुळे आपल्याला ताण येतो. ताण येण्याच्या अनेक कारणांवरनं आपण फक्त एका कारणावर आलोय. आता या एकाच कारणावर आपल्याला काम करायचं आहे. मग आहात का तयार आपल्या मनातल्या ठरीव कल्पनांवर काम करायला? <laughs> शुभेच्छा मित्र हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.